HSRP number प्लेटबद्दल राज्य सरकारने नवीन नियमावली जाहीर केली. त्यामध्ये आपली गाडी देखील जप्त होऊ शकतो आणि आपल्याला त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात दंड देखील बसू शकतो. गेल्या 6 महिन्या अगोदरच राज्य सरकारने या HSRP number प्लेटची घोषणा केली. त्यानंतर राज्यातील बऱ्याचशा वाहनांना ही नंबर प्लेट बसवण्यात आली, पण अजूनही काही गाड्यांनी ही नंबर प्लेट लावलेली नाही. तसेच ज्या गाड्यांनी ही HSRP number plate लावलेली आहे त्यांच्या गाडीवरती ते QR code असणं देखील आवश्यक आहे. जर ही नंबर प्लेट आढळली नाही किंवा तो QR code आढळला नाही तर आपली गाडी जप्त होणार. त्यासाठी राज्य सरकारने कोणती नवीन नियमावली जाहीर केली, चला सविस्तर पाहू. गेल्या 6 महिन्या अगोदरच राज्य सरकारने घोषणा केली होती, HSRP number plate लावणं सर्व गाड्यांना अनिवार्य आहे. HSRP number plate म्हणजे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. ही नंबर प्लेट बसवल्यानंतर प्रत्येक वाहनधारकाची माहिती फक्त एका क्लिकमध्ये माहिती पडणार. त्याशिवाय गाडी चोरी होण्याचं प्रमाण देखील कमी होणार. त्यासाठी राज्य सरकारने हा नवीन नियम आणला होता. 1 ऑगस्टपासून सर्व राज्यामध्ये गाड्यांची चेकिंग चालू होणार आहे. मग त्यामध्ये टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, प्रत्येक गाड्यांवरती HSRP number plate असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या गाड्यांनी नंबर प्लेट बसवलेत त्यांच्या गाडीवरती QR code असणं आवश्यक आहे. 1 ऑगस्टपासून असं न आढळल्यास आपल्यावरती मोठा दंड किंवा गाडी जप्त होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. जर आपण नंबर प्लेट बसवली नसेल किंवा आपल्या गाडीवरती नंबर प्लेट बसवूनही QR code लावला नसेल, त्यावेळेस आपल्याला सरकारी दंड बसणार. आणि याच दंडापासून वाचण्यासाठी आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे हे सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. HSRP number प्लेटची घोषणा होऊन जवळपास 6 महिने होऊन गेले. त्यामध्ये बऱ्याचशा वाहनधारकांनी ही नंबर प्लेट ऑनलाईन प्रोसेस करून आपल्या गाडीला फिट केली. पण त्यामध्ये बऱ्याचशा वाहनधारकांनी एक चूक केली. HSRP number plate तर लावली, पण त्याचबरोबर एक QR code म्हणजे एक स्टिकर गाडीला लावलं जातं. हे स्टिकर बऱ्याचशा गाड्यांना दिसत नाही, तर काही लोकांनी तर अजूनही नंबर प्लेट लावलेली नाही. या HSRP number प्लेटसाठी टू व्हीलर चालकाकडून 500 रुपये घेतले जातात, तर फोर व्हीलर चालकाकडून 900 रुपये घेतले जातात. पण याच HSRP number प्लेटचे रेट इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रामध्ये खूप जास्त आहेत. नंबर प्लेट बसवण्यासाठी आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं असतं. रजिस्ट्रेशन करताना आपल्याला टू व्हीलर आणि फोर व्हीलरची अमाऊंट सांगितली जाते, ती ऑनलाईन पद्धतीने जमा करायची असते. ते पैसे जमा करताना आपल्याला HSRP number plate कुठे बसवायची त्यामध्ये काही ॲड्रेस दिलेले असतात. त्या ॲड्रेसनुसार आपण आपल्या जवळचा फिटमेंट सेंटर निवडू शकतो. आपण जी काही तारीख सिलेक्ट करतो त्या तारखेला त्या फिटमेंट सेंटरवरती जाऊन HSRP number plate बसवण्यात येते. काही लोकांच्या मनामध्ये विचार येतात, फिटमेंट सेंटरवरती गेल्यानंतर ही नंबर प्लेट बसवण्यासाठी पुन्हा आपल्याकडून पैसे घेतले जातील का? त्यामध्ये कोणताही एक्स्ट्रा चार्जेस घेतला जात नाही, कारण की आपण ऑनलाईन पद्धतीने अगोदरच पैसे जमा केलेले असतात. आपल्याला फक्त फिटमेंट सेंटरवरती आपली गाडी घेऊन जायची आहे आणि तेथील लोक आपली टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो या गाड्यांना ही नंबर प्लेट फिट करून देतात. ही नंबर प्लेट बसवत असताना फोर व्हीलर आणि टू व्हीलरला एक स्कॅन कोड लावला जातो. त्या स्कॅन कोडवरतीच आपल्या पूर्ण गाडीची माहिती लिहिलेली असते. अशा प्रकारे ही नंबर प्लेट बसवली जाते. पण अजूनही बऱ्याचशा लोकांनी बसवली नाही.
त्यामुळं राज्य सरकारने कडक नियम आणलाय. 1 ऑगस्टपासून गाड्यांची चेकिंग चालू होणार. जर आपल्या गाडीवरती नंबर प्लेट नसेल किंवा QR code नसेल तर आपल्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये दंड घेतला जाईल, तसेच गाडी देखील जप्त केली जाईल. याच HSRP number प्लेटबद्दल महाराष्ट्रातील बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये डाऊट होता. नंबर प्लेट म्हणजे राज्य सरकारचा मोठा घोटाळा आहे. गरीब जनतेकडून पैसे लुटण्याचा सरकारचा नवीन प्लॅन आहे. जर HSRP number plate सर्व गाड्यांना लावणं अनिवार्य आहे तर राज्य सरकारने ही सुविधा मोफत ठेवायला हवी होती. त्यासाठी 500 रुपये आणि 900 रुपये घेण्याची गरज नव्हती. तसे पाहिले तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त HSRP number प्लेटचे पैसे घेतले जातात आणि इतर राज्यामध्ये या नंबर प्लेटचे पैसे खूप कमी प्रमाणामध्ये घेतले जातात. पण महाराष्ट्रामध्ये हीच नंबर प्लेट बसवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसे वसूल केले जातात. अनेक लोकांनी या HSRP number प्लेटचा विरोध केला. हा सरकारचा मोठा स्कॅम आहे. लाडकी बहीण योजनेला सरकारला पैसे कमी पडले, त्यामुळे गरीब जनतेकडून पैसे लुटून तेच पैसे लाडक्या बहिणीला द्यायचेत. त्यासाठी HSRP number plate हा नवीन नियम आणला आहे, कारण की यामध्ये करोडो कोटीचा घोटाळा झालेला आहे. जर HSRP number plate सर्वांना लावणं बंधनकारक होतं तर सरकारने ही नंबर प्लेट कोणतेही चार्जेस न घेता फ्रीमध्ये द्यायला हवी होती. अनेक लोकांनी या नंबर प्लेटचा विरोध केला, पण राज्य सरकारचा निर्णय हा अंतिम निर्णय राहिला. ही नंबर प्लेट सर्वांनी लावणं बंधनकारकच राहिलं. याच HSRP number प्लेटचा विरोध करण्यासाठी जितेंद्र आव्हाडांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काय विनंती केली होती ते पहा. त्यानंतर 1 ऑगस्टपासून नेमकं कोणते नियम लागू झालेत त्याबद्दल आपण पाहू.
महाराष्ट्रात मागच्या 3 महिन्यातला सर्वात मोठा कांड, सर्वात मोठा स्कॅम हा नंबर प्लेट स्कॅम आहे. गोव्याला 100 रुपयाला मिळते, महाराष्ट्रात 500 रुपयाला, गुजरातमध्ये 150 रुपयाला, आपल्या इथे 500 रुपयाला. म्हणजे भारतातल्या सगळ्या राज्यांमध्ये स्वस्त मिळणारी नंबर प्लेट आपल्या महाराष्ट्रामध्ये 3 पट घेतली जाते आणि लोक लाईन लावून घेत आहेत. माझं आव्हान आहे, घेऊ नका नंबर प्लेट. बघूया महाराष्ट्र सरकार काय करतं. अरे आपले कमवलेले पैसे आहेत ना, काय दानधर्म काढायला घेतलेत की काय, काय यांचे kisse भरायला घेतलेत. गोवा तिथल्या गाड्यांची संख्या, महाराष्ट्र आपल्या गाड्यांची संख्या किती आहे हो? आणि काय कंपॅरिझन नाही आपण नंबर प्लेटचं हे करतो. नंबर प्लेट हा गेल्या काही वर्षातला सर्वात मोठा स्कॅम आहे. कारण का तुम्ही कंपल्सरी केलाय नंबर प्लेट, म्हणजे लावायचेच आहेत, लोक घाबरतात.
नंबर प्लेट बनवण्याची कंत्राट.
सर, गेल्या सरकारमध्ये जे मुख्यमंत्री होते तेच त्यांच्याकडेच परिवहन खातं होतं, त्यांच्याच कार्यकाळात ह्या संपूर्ण नंबर
मला कोणाच्या कार्यकाळात काय झालं याच्याशी काहीही घेणं देणं नाही. महाराष्ट्रात भ्रष्टाचार झालाय, उघड झालाय, म्हणजे असं लपून छपून पण नाही, उघड भ्रष्टाचार आहे. आता माझ्याकडे आहे ते मोबाईल उघडावा लागेल, पण मी सोप्या शब्दात सांगितलं. 100 रुपयाची प्लेट गोव्यात 500 रुपये महाराष्ट्रात, 150 रुपयाची प्लेट गुजरातमध्ये 500 रुपये महाराष्ट्रात. अरे काय लावलंय काय?
कंत्राटदार कंपन्या ज्या आहेत नंबर प्लेट तयार करणाऱ्या,
तो एकही महाराष्ट्रातला नाही, एकही marathi माणूस नाही. कोण नागपाल, कोण शहा, लुटा लुटा महाराष्ट्राला लुटा, तुमच्या बापाचंच आहे.
त्या ठराविक कंत्राटदारांना फायदा पोहोचवण्यासाठीचा हा स्कॅम.
या अधिकाऱ्यांनी मिळून रचलेला हा स्कॅम आहे. मी जरी विरोधी पक्षात असलो तरी मी प्रताप सरनाईक यांना फोन केला, त्यांना विचारलं काय रे तुझ्या काळात घडला का? तो म्हणाला जितेंद्रजी मला काही माहीत नाही, माझा काही संबंध नाही आणि मी ऑन रेकॉर्ड बोलतोय. मग हे केलं कोणी? तर जे काय रिपोर्ट येत आहेत त्याच्यात स्पष्ट म्हटलं जात आहे की हे सगळं अधिकाऱ्यांनी रचलेलं कांड आहे. अहो अधिकारी जर एवढा मोठा भ्रष्टाचार करू शकत असतील तर उद्या ते महाराष्ट्र विकतील, ते आपण काय बघत बसायचं काय? माझी मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय, आपण एक नवीन सरकार, एक नवीन चेहरा आणि उद्याच्या भारताचे नेते म्हणून पुढे येत आहे. हे असल्या छोट्या मोठ्या गोष्टीमुळे बदनामी सरकारची होते आणि सरकारचा बाप कोण आहे? देवेंद्र फडणवीस.
आता आमदार खासदारच सांगतात HSRP number plate म्हणजे मोठा घोटाळा, मोठा स्कॅम आहे. पण तरी देखील सरकारने हा निर्णय अंतिम ठेवला आणि ही नंबर प्लेट लावणं बंधनकारक ठेवलं. त्यामुळे सर्व राज्यामध्ये 1 ऑगस्टपासून गाड्यांची चेकिंग चालू होणार आहे. जर आपल्या गाडीवरती HSRP number plate नसेल किंवा नंबर प्लेट बसून देखील तो QR code लावला नसेल तर आपल्याला RTO मार्फत शेवटची तारीख सांगितली जाईल, ती म्हणजे 15 ऑगस्ट. 1 तारीख ते 15 ऑगस्ट या दरम्यान सर्व गाड्यांची चेकिंग घेणार आणि त्यानंतर सर्व वाहन चालकांना वॉर्निंग देण्यात येईल. 15 ऑगस्टपर्यंत HSRP number plate बसवून घ्यायची आहे. तर 15 ऑगस्टनंतर आपल्या गाड्यांवरती HSRP number दिसला नाही किंवा HSRP number plate बसून देखील गाडीवरचा QR code आपण काढून टाकला तर आपल्याला मोठा दंड बसणार. त्याशिवाय RTO आपली गाडी देखील जप्त करणार. याचबरोबर अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहे, जर आपण HSRP number plate लावली आणि आपल्याला ड्रायव्हिंग करताना ट्रॉफिक हवालदारांनी अडवलं, त्यावेळेस आपल्याकडे जर ड्रायव्हिंग लायसन नसेल तर आपल्याला ट्रॉफिक हवालदार सोडून देतील का? त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची सुटका मिळणार नाही, कारण की HSRP number plate आणि ड्रायव्हिंग लायसन यांच्यामध्ये भरपूर फरक आहे. ही नंबर प्लेट फक्त राज्य सरकारच्या माहितीसाठी आहे. जे राज्यामध्ये कुठेही अपघात झाला किंवा गाडी चोरीला गेली किंवा एखाद्या गाडीमुळे मोठी क्राईमची घटना घडली, त्यावेळेस याच HSRP number प्लेटमुळे सरकारला मोठा फायदा होईल, गुन्हेगार लवकर सापडेल. 6 महिने होऊन गेले, अजूनही आपण जर नंबर प्लेट लावली नसेल तर लगेचच ऑनलाईन पद्धतीने आपल्या गाडीसाठी नंबर बुक करा. त्यामध्ये आपला जवळच्या घराचा ॲड्रेस सिलेक्ट करा आणि ही नंबर प्लेट सर्वांनी बसवून घ्या, कारण की राज्य सरकारचा निर्णय हा अंतिम निर्णय. त्यामध्ये बऱ्याचशा खासदार आमदारांनी आवाज उठवला, परंतु हा निर्णय कायम ठेवण्यात आला आहे. त्यामुळं गाडीला नंबर प्लेट दिसणं आवश्यक आहे, अन्यथा आपल्याला मोठा भुर्दंड बसू शकतो. अजूनही HSRP number plate आपण लावली नसेल तर लगेचच लावून घ्या.